अच्छा.
मग संस्कार ह्यामध्ये खूप वेगवेगळे असतात. कधी मुलं प्रचंड हट्टी असतात, काही रागिष्ट असतात, काहींना तुम्ही कितीही सांगा ते खोटंच बोलणार, त्यांना तुम्ही खरं बोलायला सांगा.
हं. हो. हो.
आणि काही फॅमिलीमध्ये असेही आई वडील आहेत की खोटं एवढं बोलत नाही, ते जेवढं आहे तेवढं ते चांगल्या प्रकारे सर्व करत असतात.
हं. हं, हं.
आपले संस्कार, आपला व्यवहार जो काही आहे खूप चांगल्या पद्धतीने ते जीवनामध्ये आणतात, ते
म्हणजे हा जो खोटं बोलण्याचा संस्कार आहे, तो संस्कार तो मुलगा त्याच्या आधीच्या जन्मातून या जन्मात घेऊन आलेला आहे.
घेऊन आलेला आहे तो.
अच्छा. हं, हं.
त्यामुळे तुम्ही त्याला कितीही सांगितलं ना त्याला ते समजत नाहीये, कारण त्या संस्काराचा प्रभाव त्याच्यावरती.
हं. अच्छा.
मग अशा वेळेस आपण अध्यात्म जो आहे, कारण अध्यात्मामध्ये ती शक्ती आहे संस्कार परिवर्तन करण्याचं, आणि अध्यात्मामध्ये पण Rajyoga Meditation.
हं. हं.
घेऊया Unch Bharari.